Swadisht Menuमध्ये आपले स्वागत आहे. इडलीसाठी बघा तीन वाट्या तांदूळ घेतले आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे आपण, आणि एक चमचा मेथी दाणे घेतले. आता हे तांदूळ आपण धुवून घेऊ आणि पाच दोन चमचे चना चणा डाळ घेते. साउथ इंडियन लोकांची इडली मऊ का होते, सीक्रेट पदार्थ वापरणार आहेत आपण, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. सात तासानंतर आपण आता वाटायला घेतो. हे बघा मिक्सरला काढून घेऊ. आणि एक सिक्रेट पदार्थ आहे तो कोणता आहे मी तुम्हाला सांगते की इडली पण मऊ होते. हे बघा, हे बघा पोहे टाकून घेतोय. एक वाटी पोहे घ्यायचं आणि पाच मिनिटं आधी भिजत घालायचं फक्त वाटायच्या आधी, तर खूप छान मऊ इडली होते. आपण आता वाटून घेऊ. पातेला असं मोठं घ्यायचं म्हणजे पीठ फुलणार आहे म्हणून. आपण आता सात ते आठ तास झाकून ठेवून नंतर इडल्या डोसे बनवायला घेणार आहोत. असं पूर्ण पॅक झाकण ठेवायचं. हे बघा पाच ते सहा तास झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता जवळून. हे बघ किती बबल्स आलेले आहेत, पीठ अगदी छान फुललंय. इनो वगैरे सोडा काही टाकायची गरज नाही. हे बघा चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण. आणि हे पीठ आहे ना असं चांगलं मिक्स करायचं. हे बघा वीस मिनिटं आपण आता झाकून ठेवू. सुक्कं खोबरं थोडं किसलेलं आहे सुकं खोबरं, सात आठ हिरव्या मिरच्या, आठ दहा लसणाच्या पाकळ्या, पुदिना घेतला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतोय. हिरवी चटणीसाठी कोथिंबीरचा वापर थोडा जास्त केलेला आहे. चवीनुसार मीठ आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकतोय, एक चमचा दही, अर्धा चमचा जिरे, थोडं पाणी घेतोय वाटायला आता.
अशा इडल्या तुम्ही नक्की करून बघा. हिरवी चटणी इडल्या मऊसूद इडल्या झालेल्या आहेत. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.